नमस्कार. संपर्क फाउंडेशन आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवण्यात येणाऱ्या संपर्क शाळा शाळा कार्यक्रमाअंतर्गत काल नागपूर जिल्ह्यात शिक्षक आणि शाळांचा विशेष सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा अठरा सप्टेंबर रोजी बाबासाहेब खेडकर सभागृह, जिल्हा परिषद नागपूर येथे पार पडला. निवड झालेल्या मुख्याध्यापक, शिक्षक आणि शाळांचे प्रतिनिधी मोठ्या उत्साहात सहभागी झाले. शैक्षणिक गुणवत्तेत नाविन्य आणण्यासाठी जिल्ह्यातील शाळांना संपर्क टी व्ही डिव्हाइस आणि एल ई डी डिव्हाइसचे वितरण करण्यात आले होते. या डिजिटल साधनाच्या वापरामुळे विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेत मोठा सकारात्मक बदल घडून आला आहे. आजच्या डिजिटल युगात तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून ग्रामीण भागातील शाळांनाही प्रगतीचे नवे मापदंड निर्माण केले आहेत. यामध्ये सावनेर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाकी यांनी उत्कृष्ट शाळेचा मान पटकावला, तर संपर्क टॉप टीचर अवॉर्ड खालील तीन शिक्षकांना बहाल करण्यात आला. यामध्ये मंदाताई टोंगे, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सालई; मालती लांजेवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मालेगाव; सुनील खोब्रागडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसापूर. या सर्व शिक्षकांनी डिजिटल साधनाचा वापर करून विद्यार्थ्यांना नवी दिशा दिली असून शिक्षण क्षेत्रात डिजिटल क्रांतीचा मार्ग प्रशस्त केला आहे. इब्लिस परिवाराकडून या सर्व शिक्षकांचे मनापासून अभिनंदन.